कृषी वार्ता, पीक सल्ला, हवामान अंदाज आणि दैनिक बाजारभाव यासाठी महाराष्ट्राच्या शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या या चिन्हावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज 18 जानेवारी आणि आपण पाहणार आहोत 17 जानेवारीचे कापूस या पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये 5350 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. सिल्लोड बाजार समितीत 5600 रुपये, भोकर येथे 5500 रुपये, सावनेर येथे 5375 रुपये, किनवट येथे 5220 रुपये, राजुरा येथे 5365, भद्रावती येथे 5125 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. घनसावंगी बाजार समितीत 5200, अकोट येथे 5600 रुपये, जालना येथे 5325 रुपये, परभणी बाजार समितीत 5510 रुपये, घाटंजी बाजार समितीमध्ये 5400 रुपये, देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये 5500 रुपये, काटोल बाजार समितीमध्ये 5200 रुपये, कोपरना बाजार समितीमध्ये 5375 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. सिंदी सेलू बाजार समितीमध्ये 5450 रुपये, हिंगणघाट बाजार समितीमध्ये 5425 रुपये, वर्धा बाजार समितीमध्ये 5400 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये 5475 रुपये, पुलगाव बाजार समितीमध्ये 5580 रुपये, तसेच भिवापूर बाजार समितीमध्ये 5300 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, हे होते 17 जानेवारीचे बाजारभाव आणि आजचे 18 जानेवारीचे बाजारभाव हे आपल्याला 4 वाजताच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्यासाठी आपण आताच महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटेच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.